राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झाल्यानंतर एकमेकांसोबत वर्षानुवर्ष असणारे नेतेच आता प्रतिस्पर्धी होणार आहेत. महायुतीतून अजित पवार गट सात जागांवर दावा सांगू शकतो, पण त्या सात जागा सुटणार की नाही याबाबत अजूनही साशंकता आहे. जर समजा अजित पवार गटाला त्या सात जागा सुटल्या तरी या दोन गटांमध्ये मात्र थेट लढत होऊ शकते. त्या जागा आहेत सातारा, बारामती, रायगड, दक्षिण मुंबई, मावळ, शिरूर आणि माढा. मात्र यापैकी तीन जागा शरद पवार हातच्या जाऊ देणार नाहीत. या जागांसाठी पवारांनी आधीच डाव टाकून ठेवलाय. ते मतदारसंघ कोणते पाहूयात. बारामती मतदारसंघ. Supriya Sule या सध्याच्या बारामतीच्या खासदार असल्या तरी अजित पवारांची विकास पुरुष म्हणून असलेली ओळख इथे अटीतटीची होऊ शकते. सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं गणित पाहिलं तर त्यात दोन भाजप, दोन राष्ट्रवादी आणि दोन काँग्रेसचे आमदार आहेत. त्यापैकी दोन आमदार हे सुप्रिया सुळेंना सपोर्ट करतील, तर बाकी चार महायुतीचा धर्म म्हणून अजित पवारांनी दिलेल्या उमेदवाराला पाठिंबा देतील. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत असलं तरी त्यांच्या नावाची अधिकृतरित्या घोषणा झालेली नाहीये. तसंच अजित पवार गटाच्या नेत्यांकडूनही सुनेत्रा पवार यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी होतीये, पण याविषयी कोणतीही जाहीर भूमिका अजित पवारांकडून सध्या तरी घेण्यात आलेली नाही. तसंच लोक किती अजित पवार यांचं नाव घेत असले तरी लोकांच्या मनात अजूनही शरद पवारच आहेत असं शरद पवार गटाच्या नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पवार हा हातचा मतदारसंघ जाऊ देऊ शकत नाहीत. सातारा मतदारसंघ. ऐन निवडणुकीच्या वेळेस नेत्यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपची वाट धरली होती आणि शरद पवार हे त्यावेळी स्वतः प्रचारासाठी निवडणुकांच्या मैदानात उतरले होते. सातारा जिल्हा परिषद मैदानात सभा सुरू असताना पावसाने हजेरी लावली. त्यातूनच ज्येष्ठ नेते शरद पवारांनी प्रचारानिमित्त भिजतच केलेली पावसातील ती सभा ऐतिहासिक ठरली. लोकसभा निवडणुकीत साताऱ्यातील उमेदवार निवडण्यात मी चूक केली, आता ही चूक आपल्याला दुरुस्त करायची आहे. सातारा लोकसभेच्या पोटनिवडणुकीत तुम्ही मोठ्या मताधिक्याने Shrinivas Patil यांना निवडून द्या असं म्हणत शरद पवार यांनी उदयनराजेंवर टीकास्त्र सोडलं होतं. या पावसातल्या भाषणाने सातारा लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकला. सध्या शरद पवारांचे जिगरी मित्र असलेले Shrinivas Patil या मतदारसंघातून विद्यमान खासदार आहेत. त्यांची लढत नितीन पाटील यांच्याशी होण्याची शक्यता आहे. तसंच साताऱ्यामध्ये महायुतीची ताकद जास्त दिसत असली तरी स्थानिक राजकारण महाविकास आघाडीला तारून नेण्यात पुरेसं आहे. उदयनराजे यांचे स्थानिक नेत्यांशी असलेलं वैर हे बाजी पलटवू शकतात. सातारा हा हक्काचा जिल्हा असल्यामुळे ही निवडणूक प्रतिष्ठेची तर होणारच आहे, पण या मतदारसंघासाठीही पवार आपली आहे नाही ती सगळी ताकद लावतील. शिरूर मतदारसंघ. अमोल कोल्हे हे सध्या या मतदारसंघाचे खासदार आहेत. मात्र राष्ट्रवादीमध्ये बंड झाल्यानंतर अमोल कोल्हे आणि अजित पवार यांच्यात कलगीतुरा निर्माण झाला. त्यानंतर अजित पवारांनी अमोल कोल्हेंना तुला हरवूनच दाखवतो असंही आव्हान दिलंय. त्यामुळे हा मतदारसंघ दोघांसाठी प्रचंड प्रतिष्ठेचा झालाय. अमोल कोल्हे हे अजित पवार शपथ घेताना तिथे उपस्थित होते, मात्र त्यांनी नंतर जाहीरपणे आपण शरद पवारांसोबत असल्याचं सांगितलं आणि इथूनच अमोल कोल्हे आणि अजित पवार यांच्यात नवा वादंग सुरू झाला.
जर शिरूर मतदारसंघाचा आढावा घेतला तर या ठिकाणी पूर्वीपासूनच राष्ट्रवादीची ताकद राहिली आहे. मात्र आता राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर दिलीप वळसे पाटील यांचाही या भागात दबदबा निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता हाही मतदारसंघ जिंकण्यासाठी पवार ताकद लावतील यात शंकाच नाही. त्यामुळे आता या मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी हा सामना कसा रंगतो हे पाहणं मात्र औत्सुक्याचे ठरणार आहे. तसंच वरील विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याविषयी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.